Praise the Lord.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. प्रभूचा गौरव असो.
आता आणि सदा सदा प्रभूचा गौरव असो.
आता आणि सदा सर्वदा. हालेलुया.
हालेलुया.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन.
आमेन.
Praise the Lord. होय माझ्या प्रियानो, आता काही दिवस आपण वैवाहिक जीवनावर असलेल्या काही गोष्टीवर मननचिंतन करणार आहोत.
हालेलुया.
आणि माझ्या प्रियानो, यूट्यूबद्वारे ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं या व्हिडिओमध्ये मी स्वागत करत आहे. वैवाहिक जीवनाविषयी असला आपला आजचा पहिला प्रश्न असेल की ख्रिस्ती किंवा कॅथलिक व्यक्ती हा लग्नानंतर पती किंवा पत्नी जिवंत असताना दुसरं लग्न करू शकतो का? Praise the Lord. होय माझ्या प्रियानो, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे.
हालेलुया.
पती किंवा पत्नी ह्या जिवंत असताना आपण दुसरं लग्न करू शकतो का? माझ्या प्रियानो, या प्रश्नाला एकच उत्तर आहे, ते उत्तर म्हणजे नाही. Praise the Lord. कारण माझ्या प्रियानो, लग्न हा एक संस्कार आहे.
हालेलुया.
लग्न हा एक संस्कार आहे. म्हणून प्रभू येशू पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला शिकवत आहे. संत मार्क लिखित शुभवर्तमान अध्याय दहा वचन आठ आणि नऊ मध्ये, ती पुढे दोन नव्हे तर एक देह आहेत, म्हणून देवाने जे जोडले आहे ते मनुष्याने तोडू नये. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah. होय माझ्या प्रियानो, ज्या व्यक्तीचा लग्न संस्कार चर्चमध्ये धर्मगुरूंच्या अभिषिक्त केलेला होता आणि आशीर्वादित केलेला आहे, त्यांच्याविषयी प्रभूचं वचन आपल्याला सांगते, ते पुढे दोन नव्हे तर एक देह आहेत.
Hallelujah.
ज्या वेळेस आपण शाळेमध्ये शिकतो आणि आपण गणिताचा अभ्यास करतो तेव्हा वन प्लस वन आपण टू म्हणतो किंवा एक अधिक एक आपण दोन म्हणतो. पण लग्न झालेल्या प्रत्येक स्त्री पुरुषाविषयी, पती पत्नीविषयी प्रभूचं वचन आपल्याला सांगत आहे, ते दोन नव्हे तर ते एक देह आहेत. Praise the Lord.
Hallelujah.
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 म्हणून माझ्या प्रियानो, स्त्री किंवा पती किंवा पत्नी जिवंत असताना आपण दुसरं लग्न करू शकत नाही. कॅटेकिझम ऑफ the Catholic चर्चच्या शिकवणुकीनुसार श्रद्धाग्रंथ क्रमांक एक हजार सहाशे पंचवीस आणि एक हजार सहाशे एकतीस आपल्याला शिकवते की जीवनसाथी जीवनसाथीचा मृत्यू झाल्याशिवाय आपण दुसरं लग्न करू शकत नाही. Praise the Lord.
Hallelujah.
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 माझ्या प्रियानो, ज्या व्यक्तीचं लग्न कोर्टामध्ये झालं असेल किंवा ज्या व्यक्तीचं लग्न मंदिरामध्ये झालं असेल अशा व्यक्तीविषयी मी म्हणत नाही, तर ज्या व्यक्तीचं लग्न पवित्र मिसा बलिदानामध्ये धर्मगुरू, डिकन किंवा बिशप यांच्या अभिषिक्त केलेल्या पवित्र हाताने आशीर्वादित केलेला असेल तर माझ्या प्रियानो, असा व्यक्ती एखाद्या आपला पती किंवा पत्नी जिवंत असताना दुसरं लग्न करीत असेल तर कॅटेकिझम ऑफ the Catholic चर्चच्या शिकवणुकीनुसार श्रद्धाग्रंथ क्रमांक एक हजार सहाशे पासष्ट आणि दोन हजार तीनशे चौऱ्याऐंशी आपल्याला शिकवते की अशा व्यक्तीला ख्रिस्त शरीर घेण्याचा अधिकार नाही. Praise the Lord.
Hallelujah.
कारण माझ्या प्रियानो, लग्न हा एक संस्कार आहे आणि पवित्र मिसा बलिदानामध्ये ज्या व्यक्तीचा लग्न संस्कार आशीर्वादित केला जात आहे तो व्यक्ती जर आपला पती किंवा पत्नी जिवंत असताना दुसरं लग्न करीत असेल तर माझ्या प्रियानो, त्या व्यक्तीला ख्रिस्त शरीर घेण्याचा अधिकार नाही. कारण ज्या पवित्र मिसा बलिदानामध्ये प्रभू येशूला साक्षात आपल्यामध्ये उपस्थित ठेवून त्या पवित्र मिसा बलिदानावर तो लग्नाची शपथ घेतो, त्या शपथेचा जर तो अपमान करीत असेल, ते शपथ तो तोडत असेल तर पवित्र मिसा बलिदानाचा आपण अपमान करीत आहोत. Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून आपला पती किंवा पत्नी जिवंत असताना आपण इतर व्यक्तीबरोबर दुसरं लग्न करीत असेल तर माझ्या प्रियांना आपल्या ख्रिस्त शरीर घेण्याचा अधिकार नाही, कारण आपण त्या पवित्र मिसा बलिदानाचा अपमान करीत आहोत. त्या पवित्र मिसा बलिदानामध्ये आपण त्या प्रभू येशू ख्रिस्ताचा अपमान करीत आहोत. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah, hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन.
आमेन.